भांडणात हस्तक्षेप का केला अशी विचारणा करत अक्षय ओतारीकडून अरबाज बागवानवर सशस्त्र हल्ला झाला. बुधवारी सायंकाळी 6 वाजता घडलेल्या या घटनेत अरबाज बागवान गंभीर जखमी झाला. दरम्यान करवीर पोलिसांनी अक्षय ओतारीला अटक केली असून त्याला न्यायालयानं 27 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
Kolhapur आतील लक्षतीर्थ वसाहत इथं अक्षय ओतारी राहतो. त्याच परिसरात रेडकर गल्लीत अरबाज बागवान राहतो. हे दोघे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. बुधवारी सायंकाळी अक्षय ओतारी याचा फुलेवाडी परिसरात एका व्यक्तीसोबत वाद झाला. त्यातून रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली. त्याचवेळी अरबाज बागवान आपल्या पत्नीसह रिक्षातून बालिंगेच्या दिशेनं जात होता. रस्त्यावर वाहतूक कोंडी असल्यामुळं अरबाज रिक्षातून खाली उतरला आणि त्यानं अक्षय ओतारीला रस्ता मोकळा करण्यास सांगितलं. त्यातून दोघांमध्ये वाद झाला. रागाच्या भरात अक्षय ओतारीनं थेट अरबाज बागवानवर धारदार शस्त्रानं हल्ला केला. त्यामध्ये अरबाज गंभीर जखमी झाला, तर अरबाजनं केलेल्या प्रतिहल्ल्यात अक्षय ओतारी देखील जखमी झाला. त्यामुळे दोघांनाही CPR मध्ये दाखल करण्यात आलं. दरम्यान अरबाजची प्रकृती गंभीर बनल्यानं त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. करवीर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून अक्षय ओतारीला अटक केली आहे. अक्षय ओतारीला न्यायालयानं 27 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.